हाय, नमस्कार. तर चला, झाल्या शंकरपाळ्या आपल्या मस्त अशा शंकरपाळ्या झाल्या. शंकरपाळ्याची ऑर्डर पूर्ण केली. आता आपण बनवतोय. आता ही डाळ आहे म्हणल्या तुम्हाला तर कळतच असेल, आम्ही विकतच्या बेसनची कधीच लाडू बनवत नाही. ते गिरणीवरती व्यवस्थित दळायचं सगळं गावरान पद्धत तुम्हाला तर मी अगोदर सांगितलंय. तर आता ही डाळ आपल्याला वाळवली छान अशी, गिरणीवरती दळायची आणि दळल्यानंतर मग ते पीठ वगैरे मिळून शेव काढायची आणि छान असे लाडू बनवायचे. लाडूचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि आपण चिवडा पण बनवणार आहे, त्याच्यामुळे ज्याला कुणाला चिवडा, लाडू आणि शंकरपाळ्या घ्यायच्यात ना, त्यांनी लवकर ऑर्डर टाका, म्हणजे आपण ह्याच्यासोबत तुमचं पण लगेच बनवून पॅकिंग करून देऊन टाकूया. आणि तुम्हाला खरं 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 तेच सांगितलं. आणि बरेच ताई साहेब म्हणतात, मग ताई तुम्ही सगळं सांगत जावा, काय काय करता काय काय नाही. तर आपण अशा पद्धतीने बनवतो सगळं गावरान, काही नाही म्हणजे विकतचं काय नाही वापरत, सगळं घरचं घरचं. आईंना पटतच नाही. आणि शंकरपाळ्या खरं सांगते, आता बनवून ठेवल्यात आम्ही. आता ते आम्ही थोडंफार टेस्ट करणारच की कसं झाले कसं नाही, पण एक नंबर शंकरपाळ्या झाल्या ते. ज्या ताईंनी मला ऑर्डर टाकली ना त्या ताई खुश होतील. आणि तुम्हाला कुणाला पण पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. लाडू पण बेस्ट असतात आईचे आणि चिवडा पण चांगला असतो. तुम्हाला सगळं काही बनवून मिळेल. तर असू द्या, चला आता चिवडा नाही तर लाडू बनवून घेतो आम्ही, कारण की आबाळ आले, पाऊस यायची शक्यता आहे. हाय, तर चला बाळ करतोय आंघोळ. बाळ असंच रडतं आंघोळ करताना. छान असे हे बघा, आपण सगळं स्वच्छ पुसून घेतलं, गॅस वगैरे इकडलं सगळं फरशी वगैरे हे बघा, कारण की आज आपल्याला कडायचे शेवेचे लाडू, त्याच्यामुळे मस्त असं पुसून घेतलं. आता इकडलं अजून पुसायचे, इकडं पुसून घेतले. तर असू द्या, स्वच्छता पण महत्त्वाची आहे. आणि काल आपण डाळ म्हणजे पीठ बनवून घेतलं त्याचं आणि आता छान असं पुसून घ्यायचे. तुम्ही म्हणता बाळ लय रडतं तर बाळ आंघोळ करायला नको म्हणतं, बाळाला सारखं खेळायला लागतं, त्याच्यामुळे बाळ रडतं. आजी हाय बाळाला आंघोळ घालते. चला तर झाली आपली शेव, छान अशी शेव काढून झाली. ती आता मस्त अशी हातावरती अशी चुरायची म्हणजे व्यवस्थित होते. हे बघा, अशी बारीक ह्याच्यात चुरली आहे बघा. आणि हे आपले 3 किलोची ऑर्डर आहे, ती देऊन टाकायची आहे लाडूची. त्याच्यासाठी आपली तयारी चालली आहे, उद्या टाकायची ऑर्डर. तर असू द्या, तुम्हाला कोणाला पण असे शेवेचे लाडू जर पाहिजे असतील ना, ह्याला कळी पाडून लाडू म्हणतात आणि शेवेचे लाडू दिवाळीत खातो आपण ते, तर आम्ही तुम्हाला ह्या पद्धतीने बनवून देऊ मस्त असे आईच्या हातचे. खायचे असेल तर ऑर्डर टाका. आणि छान छान असं काय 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 शंकरपाळ्या तर खूप छान झाल्या ते. मनीषा त्या आलत्या, म्हणल्या लयच भारी झाले शंकरपाळ्या, भरपूर ऑर्डर येत आहे त्याला. आणि आता ती 2 किलो बनवल्या होत्या, 2 ते 3 किलो, ती सगळीच ऑर्डर गेली. 3 किलोची ती ऑर्डर गेली. ही लाडू 3 किलो म्हणजे आम्ही अगोदर म्हणलं होतं थोडंच बनवून बघा, पण नाही, ऑर्डर गेल्या आणि आता अजून येतातच आहे. तर बनवायचं अजून आता रोज थोडं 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 सगळं छानपैकी. आणि लोणचं पण आहे आपलं, पॅकिंग करायचं राहिले, पॅकिंग करून ठेवू छानपैकी. तर तुम्हाला दाखवलेच, हे डाळ आणली, दळली, नंतर अशी शेव पाडली, ती चुरली आणि आता पाकात टाकून लाडू बनवतो, म्हणजे बांधताना पण दाखवू तुम्हाला. चला तर आपल्याला अजून 2 किलोची ऑर्डर आली, ती लिहून पॅकिंग करायची लोणच्यासाठी. आणि हे आपले लाडू, हे बघा अशा पद्धतीने आपण सॉफ्ट असे लाडू बनवतोय, त्यात सगळं आपण व्यवस्थित टाकून. तर ज्याला कुणाला घ्यायचंय त्यांनी ऑर्डर टाकू शकता. मोबाईल नंबर 8788089309 हा माझा फोनचा नंबर आहे, तुम्ही ह्याच्यावरती फोन लावून चौकशी करू शकता. त्याच्याबरोबर आपल्याकडे लोणचं, शंकरपाळ्या, हे शेव पाडून लाडू आहेत, शेंगदाणा गुळाचे लाडू, रवा लाडू आणि चिवडा सुद्धा भेटेल. तुम्ही जशी ऑर्डर टाकेल ना तशी भेटेल. तर ही ऑर्डर आलेली दिली आहे आणि ही पण एवढी सगळी ऑर्डर आहे. हे जेवढे जेवढे ताट भरून लाडू दिसत आहेत ना, हे सगळे मला द्यायचे पॅक करून. 3 ते 3.5 किलो तुम्हाला मगाशीच मी सांगितलं. आणि इकडे ते पॅक केले, हे लोणचं पॅक केले, तरी अजून 2 किलो लोणचं पॅक करायचं आणि हे लाडू पॅक करायचे. तर असू द्या, तोपर्यंत संध्याकाळी अजून 1-2 लाडूची, 1-2 लोणच्याची येऊनच जाते. ऑर्डरला भरपूर आहे, सगळेजण ऑर्डर टाकतात आणि घेतात आस्वाद, हेच मला पाहिजे. तर असू द्या, आई बाळाला घेऊन गेले तिकडं, पावसाचं वातावरण होतं, पाऊस पडला होता, तुम्हाला तर माहिती आहे. तर ज्याला कोणाला लाडू आवडले बघूनच तुम्हाला म्हणजे कळत असतील की कसे झालेत, असे सॉफ्ट भरपूर छान. आणि खरंच आमच्या आईंच्या हातचं ना लोणचं, चिवडा, लाडू, शंकरपाळी पण खूप चांगली असते. म्हणजे जे म्हणजे असं नावं ठेवायला एक पण प्रोडक्टच नाही, कुठल्या पालेभाज्या असल्या तरी टेस्टी, सगळं टेस्टी. म्हणजे त्यांचा हाताला हात गुणच म्हणायचा, अन्नपूर्णा एखादा हाताला कसं असतं तसं काम आहे त्यांचं. जे करल ना ते वायपट जात नाही, सगळं एकदम भारी होतं आणि चवदार लागतं खायला आणि किती पण खाऊ वाटतं, खाऊ वाटतं. नाही म्हणलं तरी मला तर हे लाडू कसलेच आवडत नव्हते, मला लग्नाच्या अगोदर कसलेच नाही, मी खातच नव्हती. पण ज्यावेळेस मी इकडे आली आणि आईने ज्यावेळेस बनवले आणि मी खाल्ले, त्यावेळेस मला कळलं की बाबा लाडू कशा बनावेत असे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे एवढे दिवस झाले मला 17-18 वर्ष होऊन गेल्यानंतर ना मला पहिल्यांदा एवढे लाडू खायला भेटले चांगले. तर असू द्या, तुम्ही पण खावा, आस्वाद घ्या आणि मला सांगा कमेंट करून की फोन करून कमेंट करून की ताई लाडू खरंच खूप छान आहेत किंवा कसे झाले, तुम्हाला आवडतील असं माझा खात्री आहे, आवडतील करून. तर बाय सगळ्यांना. चला आता सगळं आवरायचं व्यवस्थित.